चॅम्पियन आणि साईड पंच म्हणून प्रवीण निकम सर आज चला. प्रवीण निकम सर या साईड पंच म्हणून, तिकडे पंच म्हणून प्रवीणचे वडील आप्पाजी निकम राहिलेले आहेत. दोन कुस्त्या, दोन पंच, अंतिम टप्प्यातील मानाच्या कुस्त्या. तर हा प्रशांत जगताप नगरकोटला पैलवान आहे, पांढरे घातलेला, व्यंकोबाला सराव करतोय, अमृतमामा भोसले यांचा पट्टा आहे. तर लाल लांग घातलेला हा विक्रमसिंह भोसले आहे, खवतपूरला सराव करतोय, भारत भोसले यांचा पट्टा आहे. दोन्ही चांगली लढणारे पैलवान आहेत. आणि वादळापूर्वीची शांतता निर्माण झालेली आहे. जनसागराचा महासागर झालेला आहे, महासागराला उधाण आलेला आहे. कुस्ती शौकीन कुस्त्या पाहण्यात दंग झालेला आहे. इतका दंग झाला, घरादाराचा विसर, शेतीवाडीचा विसर, नोकरी व्यवसायाचा विसर, ह्या खेळाला एक इतिहास आहे. अनादी कालापासून चाललेला खेळ आहे. रामायण घ्या, महाभारत घ्या, मध्यंतरीचा युग घ्या, शिवकालीन इतिहास घ्या, 1857चा उठाव घ्या, 1913ची क्रांती घ्या, प्रत्येक क्षेत्रात पैलवान आघाडीवर आहे. बाद शिवाजीने शिवरायांनी वरून मारलेल्या हाकेला ओ देऊन दऱ्या खोऱ्यातून जो मावळा आला, प्रत्येक मावळा लाल मातीत रंगलेला होता. मग येसाजी कंक असतील, बाजी पासलकर असतील, संभाजी कावजी कोंढाळकर असतील, अनंत खर्चिले असतील, हे पैलवान होते. एक स्वतंत्र इतिहास आहे पैलवानाचा. आणि तीच कुस्ती आता आपल्या समोर चालू आहे. कुस्तीचे प्रकार चार: जांबवंती कुस्ती, जलासंधी कुस्ती, भीमसेनी कुस्ती आणि हनुमंती कुस्ती. जांबवंती कुस्ती प्रतिस्पर्ध्याला ठार मारणे, जरासंधी कुस्ती प्रतिस्पर्ध्याला जायबंदी करणे, भीमसेनी कुस्ती प्रतिस्पर्ध्याला पळवून लावणे, एवढं हाल हाल करणे, आणि हनुमंती कुस्ती आता तुमच्या समोर चालू आहे ती प्रतिस्पर्ध्याची मातीला पाठ लावणे. काळाच्या ओघात तीन कुस्त्या बंद पडल्या, पण हनुमंत चिरंजीव आहे म्हणून त्याची कुस्ती चंद्र सूर्य तारे असूपर्यंत राहणार. आपण काही कालानंतर या पृथ्वीवरून निघून जाणार, दुसरी माणसं जन्म घेऊन इथं काम करणार, पण हनुमंत मात्र चिरंजीव आहे, चंद्र सूर्य. आणि रोहन विरुद्ध सूरज कुस्तीला बराच वेळ झालेला आहे.
बराबर.
वक्त बहुत बलवान होता, वो किसी का गुलाम नहीं होता. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. दोनों दोनों तुम्हारो
फिट उभा राहा.
घड्याळ विकत घेता येतं, पण घड्याळातली वेळ विकत घेता येत नाही.
फिटू बरं.
दोन्ही राडे राड झाल्यात बघा, फक्त डोळं तेवढं लुकलुका लागलं. अशीच कुस्ती 6 मार्च 1965 ला ऐतिहासिक खासबाग मैदानात मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डेकर आणि हिंद केसरी मारुती माने 2.5 तास कुस्ती चालू होती. 2000 नंतर जन्म घेतलेल्यांना हे माहीत नाही, नवीन पिढीला.
बरोबर आहे.
त्याच्यासाठी आम्ही सांगतो, याच्यासाठी आम्हाला वाचनालयात जाऊन संदर्भ हुडकावे लागतात, मग तुमच्या समोर मांडावे लागतात. 6 मार्च हिंद केसरी मारुती माने, दोघं बी सांगलीचेच पैलवान. कुस्तीवर लावायची कुठं तर खासबागला, कारण मान आणि अभिमान सांगलीचा. कोल्हापूरला पंढरी म्हटलं जातं, तर सांगलीला कुस्तीची आळंदी म्हटलं जातं.
बरोबर आहे.
परवीन कुठे गेला? काय झालं ते?
विक्रम निचाव.
इकडे. हा हो, असू दे का मामा.
आगे ना जाओ, आगे ना जाओ ना.
बरोबर आहे.
कुस्ती करायची, कुस्त्या निकाल वाला पाहिजे दोन्ही बी या. ए नाही, काय गबस नाही, दोन्ही बी कुस्ती निकाल
बरोबर आहे.
काय काय नाही, दोन्ही बी निकाल वाला पाहिजे कुस्ती, अजिबात सोडवाय नाही, पॉइंट बीट काय नाही.
बरोबर आहे.
निचा विक्रम निचा.
कुस्ती करा पहिलवान, तिकडे बघू नका तुम्ही, कुस्ती करा, कुस्ती करा.
जरा शांततेनं कुस्त्या पहा.
बरोबर आहे.
कुस्त्या चांगल्या जोडलेल्या आहेत. कोण तर इकडं तू तिकडं मी येतो, धबाकनं पाडलं, खांद्यावर घेतलं, गळ्यात हार घातला, त्याला कुस्ती म्हणत नाही. या काटा कुस्ती आहे, जरा वेळ लागणार. अशा दोन कुस्त्या डोक्याला डोके भिडलेले आहे. डोक्यातील विचारानं कुस्ती एक नंबरचे चालू झालेले आहे. ताकदीचा अंदाज घेण्याचं काम चालू झालेलं आहे. पंजेची पकड चालू झालेली आहे.
फेटो बरोबर.
गर्दन खेच चालू झालेले आहे. आणि पट काढला विक्रमसिंहानं, पण सहज तो हल्ला परतावला त्या प्रशांतनं.
बरोबर आहे.
आता दोघांनी लांगाने चड्ड्या धरलेल्या आहेत डावासाठी. आणि परत
बरोबर आहे.
लांब सोडून घ्यायची पद्धत बघा, मनगटात ताकद घासावी लागते. दोन्ही तगडे पोर आहेत. मध्ये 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 मागं सरायचं नाही, मागं ढकलायचं नाही.
माती टाका माती. इकडं
हा प्रशांतचा तुषार इथं हजर आहे.
माती टाक, माती.
मागाशी त्याला बी कुस्ती केला, तो बी चांगला लढतोय तुषार जगताप.
सांगलीच्या खाली सोलापूर जिल्हा, नगर जिल्हा अजूनही कुस्तीमध्ये अस्सल हिरे.
हो पण सर.
पालकांना आपल्या मुलाला तालमीत घालणं हा शौक आहे.
अय फिट उभं राहा.
असे नगरकडली पोरं एका घरातली तीन तीन पोरं आज तालमीत घालतात.
बस बस नीचा रे शाबास.
खरी पालक मंडळी, जागृत पालक मंडळी, कारण आमची पोरं शिकतात. लहान असताना मॉन्टेसरीला असताना, बालवाडीला असताना, पाचवीला, सातवीला, दहावीला असताना फी भरायची, रा रा राबायचं, करायला धरून शाळेत
सोडा.
आओगा विक्रम एक स्टेप पाछा लिए.
घालायचं. मोठं झालं की होत्यावर जातोय, पण नंतर पालकांना विसरतंय.
आओगा विक्रम आओगा ही आओगा.
पॉईंट वन.
बराबर आहे, काय नाही.
शाबास नीचा नीचा शाबास
होय,
हा हा हा.
नीचा नीचा शाबास नीचे नीचे यो शाबास नीचा हो.
लावले बघा आता. आता पॉईंट ढकलत कडाला जायचं नाही, नाही तर बाहेर गेला त्याला पॉईंट जरा विरोधात ढकलायचं नाही.
फिट उभं राहा.
दोघं बी तगडे रे बाबा. रोहन विरुद्ध सूरज, दोघांचं कौतुक
सर ये आओगा इबे.
बाहेर जायचं नाही,
आहे. एवढी कुस्ती खेळली, मरणाची कुस्ती याला म्हणतात.
लांग लांग धरायची नाही.
लांगा धरू नका, मागं सरायचं नाही.
हा,
विरोधाला डाव पॉइंट दिला जाईल याची नोंद घ्या.
मागणं तक्रार काय करायची नाही.
फिट उभं राहा.
कडका निर्णय देणारे पंच आप्पा निकम, खऱ्या अर्थानं त्यांचं कौतुक आहे. ही जबाबदारी पिंपळगावकरांनी त्यांच्या खांद्यावर टाकली आणि यशस्वी पार पाडणारे प्रवीण निकम आणि आप्पा निकम आणि त्यांचे सर्व सहकारी खऱ्या अर्थानं धन्यवादास पात्र आहेत.
पाचा स्टेप पाचा स्टेप.
हा बरोबर आहे.
आता माती टाकायचं काम करू नका, गाफील राहू नका, नाही डाव लागला की देणार आम्ही. हा,
हा हा.
शाबास
नीट नीट.
पाचा चल पाचा चल शाबास शाबास.
कुस्ती करा
माती घ्या, माती घ्या. पंच माती टाका. बरोबर आहे. हा हा. बरोबर आहे. हा हा.
पैलवान, कुस्ती करा.
हा.
पॉईंट वर लावली आता, नाही तर मागणं दिल ते पैसे घेऊन गप जायला
नीचे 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 डाऊन.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अजिबात नाही नाही निकाल व्हायला पाहिजे कुस्ती.
ए अरे त्यांचा घाम किती आलाय बघा. ए तू बी कुस्ती केलायस की, थांब की, तू कुस्ती केलायस का नाही सांग. केलायस का नाही कुस्ती? ए तू शांत बस की, आमच्याकडे सोपवले तिने, आम्ही ते पार पाडा लाव कशाला, त्यांचा घाम केवढा आलाय बघ. तुम्ही अरे तुम्ही कुस्ती केला की जोडी जोड बरोबर असल्यावर कसं होईल ते सांगा. हा, असं असं काय करायचं? हा, ते करा तुम्ही
फिट उभा राहा. बरोबर आहे. काय नाही, काय नाही, काय नाही, बरोबर आहे.
शाबास.
माती टाका पंच, माती टाका.
कुस्ती करा पैलवान.
अरे केल्या की निकाली करा नको.
आणि आता या गावकऱ्यांच्या आणि कमिटीच्या वतीनं मलबानाला पाटील दोन शब्द मनोगत व्यक्त करणार आहे.
बरोबर आहे. हो, साईडनं लागतोय.
आपल्या गावचे आराध्य महासंत महाबसवेश्वर त्यांचा महामहोत्सव सोहळा, जयंती सोहळा, आज त्या जन्मोत्सव सोहळ्याची सांगता होत आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, चला.
या कुस्तीच्या जंगी मैदानात झाल्यानंतर सांगता होणार आहे. आणि आज या कुस्तीसाठी ज्यांनी ज्यांनी जो मोलाचं सहकार्य केलेलं आहे ते आपल्या गावचे.
फेटो बरोबर.